Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पहिल्यांदा तमाशा महोत्सवामध्ये आलात, काय भावना आहे?
मला वाटतं पहिल्यांदाच मी आले एका तमाशा महोत्सवामध्ये आणि याचा मला आनंद आहे की त्याची सुरुवात बेल्हेपासून झाली आणि तमाशा मला नेहमी मी त्याच्यात खूप रमते, कारण माझ्या अनेक तमाशा प्रधान मी चित्रपट केलेले आहेत, लावण्यासुद्धा अनेक सादर केलेले आहेत स्क्रीनवर, रुपेरी पडद्यावर पण आणि कधी कधी स्टेजवर सुद्धा अनेक फेस्टिवल्समध्ये, पुणे फेस्टिवल म्हणा किंवा इतर जे फेस्टिवल्स किंवा चॅनल्समध्ये मी सादर केलेल्या आहेत लावण्या आणि अजूनही मला करायला आवडतील सादर. तर मला खूप आनंद झाला आणि याचं पूर्ण श्रेय मी अनिल उर्फ अण्णा गुंजाळ यांना देते आणि सर्व जो साई चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांचे संचालक मंडळ आहे, त्यांनाही मी याचं श्रेय देते की आणि त्यांनी इतकी वर्ष, 12 वर्ष हा चालवलेला आहे विनासायास आणि यापुढेही तो चालत राहील. आणि तसंच मेघराजजी भोसले यांचंसुद्धा योगदान असतं, तेही याला खूप सपोर्ट करतात, जे अखिल भारतीय चित्रपट मंडळाचे अध्यक्ष आहेत.
तुम्ही मगाशी स्टेजवरती मानलात की मी तमाशा चित्रपटातून केला, परंतु जो ॲक्च्युअल जो तमाशा तुम्ही आल्याच्या नंतर चालू होता त्या नृत्यांगनांचं तुम्ही कौतुक केलं.
हो. हो. हो.
हा मराठी मातीचा तमाशा कसा वाटला?
अस्सल, एकदम ओरिजिनल आणि अशा प्रकारचा ना साधारण हा फ्लेवर असणारा एक चित्रपट मी केला होता. एक होता विदूषक, डॉक्टर जब्बार पटेल यांचा, त्यांनी त्याच्यात लक्षा हिरो होता. त्यात सुद्धा हा जो अस्सलपणा आहे, हा रांगडेपणा आहे, तो थोडासा मधु कांबीकर, उषा नाईक आणि इतर ज्या नृत्यांगना आहेत, पूजा पवार वगैरे, त्यांनी तो दाखवला होता. म्हणजे त्यात तो रांगडेपणा त्यांना हवा होता डॉक्टर जब्बार पटेल यांना, आणि खरंच त्याच्याशी साधर्म असलेला. पण हा जो होता तो अस्सलच होता. हा फ्लेवर मला खूप आवडतो. हे जे त्यांचं ओरिजिनल नाचणं जे असतं, कुठल्याही कोरिओग्राफी न करतानाचं असं वाटणारं असं, म्हणजे त्यांच्या अंगात ते भिनलेले असतं, तर ते मला छान वाटतं.
हे कलावंत अशिक्षित असतात, यांना लिहिता वाचता येत नाही, परंतु पाठांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये असतं.
हो. हो. <laughs> खरंय, खरंय. त्यामुळे ते जे त्यांचं काय म्हणतात हजरजबाबीपणा किंवा प्रेझन्स ऑफ माइंड किंवा ज्याला आपण काय म्हणतो इम्प्रोव्हायझेशन, तर ते इम्प्रोव्हायझेशन ते खूप छान करतात आणि ते अशा पद्धतीने करतात की समोरच्याला असं वाटावं की ते खरंच लिखित संवाद आहे.
<clears throat> तुम्ही म्हटलं मी ॲसिडिटीची गोळी खाल्ली, हे समोरच्या पब्लिकला पाहिलं, त्यानंतर तुम्ही एक नाही दोन नाही तीन गाणी गायलीत, काय वाटलं?
<laughs> हो. खूपच सुंदर वाटलं, मोकळं वाटलं मला. अशा प्रकारे जेव्हा मी व्यक्त होते ना अशा रसिकांसमोर, आणि तेही गाण्यातून, जो माझा प्रांत तेवढा नाही आहे, माझा प्रांत मेन प्रांत आहे अभिनय. आणि मी खरं म्हणजे जर कंटिन्यू केलं असतं गाणं, मी गायिका झाले असते, म्हणजे चांगली गायिका झाली असते मी, पण ते सोडावं लागलं. म्हणून आज मला अशी जेव्हा असा जेव्हा रसिक वर्ग मिळतो आणि मी गाते त्यांच्यासमोर आणि वाहवा मिळते, मला खूप मोकळं वाटतं.
तुमच्या लक्षात नसेल, 2007 साली तुम्ही बेल्हे या गावामध्ये एकदा आला होतात.
बरं.
बेल्हेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी बेल्ल्याच्या हायस्कूलवरती तुमचा कार्यक्रम घेतला होता या गावामध्ये, आणि त्यावेळेला तुम्ही एंट्रीलाच गाणं गायलं होतं मी आले, ते आज इथं तुम्ही म्हटला नाहीत.
हो का? बरं. <laughs> हो, सॉरी. खरं म्हणजे काय झालं की मुळात मला उशीर झाला इथे पोचायला पुण्यावरनं आणि त्यामुळे मी जास्त सहनशक्तीचा अंत नाही पाहिला. पण जी त्यांच्या आवडीची गाणी होती, चोरीचा मामला मी घेतलं, जे गायलाच लागतं मला, म्हणजे ते जनगण मन जसं म्हणतात त्याप्रमाणे मला चोरीचा मामला गावंच लागतं, तर ते मी गायले. पण नेक्स्ट टाईम जर आले तर मी नक्कीच गाईन हे गाणं.
वर्षाताई, खरं तर हे जे ज्येष्ठ कलावंत आहेत, जेव्हा एका ठराविक वयानंतर ते स्टेजवरनं खाली उतरतात, त्यानंतरचं मात्र त्यांचं आयुष्य फार हालाकीचं आहे.
हो. हो. हो, आहे ना.
आपण सिनेमा क्षेत्रातली मंडळी पाहतो, एक लॅविश आयुष्य बऱ्याचदा जगताना पाहायला मिळतात, मात्र तमाशा क्षेत्रातली मंडळी फार वार्धक्याचं जीवन जितात.
हो.
अगदी त्यांचा मानधनाचा देखील प्रश्न निर्माण होतो.
हो. हो.
काय सांगाल या माध्यमातून? नवीन सरकार देखील आता लवकरच उभं राहते, तयार होते.
हो, नाही नाही, सरकार करेलच काहीतरी. आणि तमाशा कलाकारच कशाला, इवन सिनेमातले कलाकार जे आहेत, आता मेघराजींना माहिती आहे, ते सुद्धा कधी काही काही वेळेला हालाखीचं जीवन जगतात. त्यांनी खूप योगदान दिलेलं असतं, पण 60 नंतर 70 नंतर कुणाकुणाकडे काम नसतं. आता कसं आहे, आमचं देवाच्या कृपेने 2 दिवस आम्हाला जर काम नाही मिळालं तर देवाच्या कृपेने तेवढा फरक पडत नाही, पण त्यांना त्यांचं खरंच हातावरचं पोट आहे आणि त्यांना खरंच काम मिळालं पाहिजे. पण आता 70 नंतर काय ते काम करणार, त्यामुळे त्यांना सरकारने बघितलंच पाहिजे. सरकारची मेहर नजर त्यांच्यावर असलीच पाहिजे आणि मला वाटतं ती मेहर नजर सरकार ठेवेल आणि त्यांच्या निदर्शनास आणून देणं असे कलाकार हे तुमच्यासारख्या मंडळींनी केलं पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आवाहन करता?
हेच सांगणार. आता जे तुम्ही मला प्रश्न विचारला, ते जेव्हा मंत्र्यांकडे जेव्हा मी जाते किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे, तेव्हा त्यांना मी एकच सांगते की माझ्यासाठी मला काहीही नको आहे. जर मी तुमच्याकडे आले यदा कदाचित तुमची जर अपॉइंटमेंट घेतली, ती फक्त कलाकारांसाठी असेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीसाठी असेल, माझ्यासाठी मला काहीही नको आहे सरकारकडनं.
Thank you.